भगवान शंकराचा जन्म कसा झाला? पुराणात आढळतो उल्लेख. देवी भागवत महापुराणात शंकराच्या आईवडिलांचा उल्लेख आढळतो. एकदा नारद मुनींनी त्यांचे पिता ब्रह्माजींना विचारले की कोणते विश्व कोणी निर्माण केले, तसेच भगवान विष्णू, भगवान शिव आणि तुमचे वडील कोण आहेत, असा प्रश्नही त्यांनी केला. नारद मुनींच्या प्रश्नांचे उत्तर देताना ब्रह्माजींनी त्रिदेव आणि त्यांच्या पालकांच्या जन्माविषयी सांगितले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची उत्पत्ती देवी दुर्गा आणि शिवस्वरूप ब्रह्मा यांच्या संयोगातून झाली. म्हणजे निसर्गाच्या रूपातील देवी दुर्गा ही आपल्या तिघांची माता आहे आणि ब्रह्मा म्हणजेच काल सदाशिव आपला पिता आहे, असं ब्रह्मा यांनी नारद मुनींना सांगितले. महादेवांच्या आईवडिलांबाबत आणखी एक उल्लेख आढळतो. यानुसार एकदा भगवान ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात एका गोष्टीवरून भांडण झाले. तेव्हा ब्रह्माजी विष्णूला म्हणतात, मी तुझा पिता आहे, कारण ही सृष्टी माझ्यापासूनच उत्पन्न झाली आहे. मी प्रजापिता आहे. त्यावर भगवान विष्णू म्हणतात, मी तुमचा पिता आहे, कारण तुमचा जन्म माझ्या नाभीकमळापासून झाला आहे. ब्रह्मा आणि विष्णू यांच्यातील हे भांडण ऐकून सदाशिव तेथे पोचले आणि म्हणाले, पुत्रांनो, मी तुम्हाला जगाच्या उत्पत्तीचे आणि स्थितीचे कार्य दिले आहे. त्याचप्रमाणे मी शिव आणि रुद्राला विनाश आणि संहाराचे कार्य दिले आहे. मला पाच तोंडे आहेत. निराकार अ दुसरा उकार, उ तिसरा मुख, म चौथा बिंदू आणि पाचवा ध्वनी प्रगट झाला आहे. या पाच तत्वांशी एकरूप होऊन ओम जन्माला आला, जो माझा मुख्य मंत्र आहे.